ज्या ज्या वेळेस जिथं जिथं संकट आलं, मग इर्शाळवाडीचं उदाहरण दिलं इथं, कोल्हापूर, महाड, चिपळूण, फलटण, अगदी केरळ, उत्तराखंड, जम्मू काश्मीर, काश्मीरमध्ये जेव्हा पहलगाम झालं त्यावेळी तिथल्या लोकांना सुखरूप आणण्याचं काम आपल्या लोकांनी केलं. अगदी नेपाळमध्ये देखील आपल्या इकडचे लोक पर्यटक गेले होते, त्यांना देखील विमानाने इकडे आणण्याचं काम आपल्या शिवसेनेने केलं. ही आपली बांधिलकी आहे, ही आपली जबाबदारी आहे. कपड्याची इस्त्री सांभाळला ना आणि व्हॅनिटी व्हॅन घेऊन दौरा करणारा Eknath Shinde नाही. आणि work from home on Facebook live तर करणारा Eknath Shinde नाहीच नाही. शेवटी बांधिलकी आपली आहे. आपत्तीमध्ये घरात बसणारा शिवसैनिक असूच शकत नाही, हा बाळासाहेबांचा शिवसैनिक असूच शकत नाही. आणि म्हणून बाळासाहेब म्हणायचे, संकटात कार्यकर्ता घरात नाही, लोकांच्या दारात दिसला पाहिजे. आणि तो आज शिवसैनिक मदत करतोय, खाली हाताने गेला नाही, सोबत सगळं जीवनावश्यक वस्तू सगळं सगळं घेऊन गेला. आज तिकडं तो काम करतोय. मला वाटतं तिकडची काही माहिती आली आहे. मला देखील सकाळी एका शेतकरी कुटुंबाने फोनवरून त्याची त्याला शिवसैनिक मदत करत असलेल्या बा मुळे कृतज्ञतेची भावना, आपुलकीची भावना माझ्याकडे व्यक्त केली की तुमचे शिवसैनिक इथं आलेत, आमचं घर स्वच्छ केलं, आमचे भांडी कुंडी आम्हाला दिली, जीवनावश्यक वस्तू आम्हाला दिल्या, आम्ही आमच्या इथे रांगोळी काढली, घराला तोरण बांधलं, हे तुमच्या शिवसैनिकांनी येऊन केलं. मी त्या शिवसैनिकांना मनापासून धन्यवाद देतो. या शिवसैनिकांचा मला सार्थ अभिमान आहे. जे स्वतःचा जीव धोक्यात घालून संकट समयी दुसऱ्याचा जीव वाचवतायत, त्यांना मदत करतायत, हे शिवसैनिक, हे बाळासाहेबांच्या विचारांचे कट्टर शिवसैनिक, धर्मवीर आनंद दिघे साहेबांच्या विचारांचे कट्टर शिवसैनिक, यांचा मला सार्थ अभिमान आहे. मला वाटतं ते आपल्याकडे त्याची मला वाटतं माहिती आहे. ते तिथे आपले जे मदत करणारे कार्यकर्ते, शिवसेना, शिवसैनिक पोचले.
काही परिस्थिती घराची झाली अशी. परत पुन्हा इथपर्यंत पाणी आलं, सगळ्यांनी मदत केली, जनावरं सोडले, नेले तिकडं, लेकरं माणसं लावले. आम्ही दोघं तिघं इथं थांबलो, परत तिकडचं उचलले, जनावर सोडायला एक तास लागला, तोपर्यंत पाणी भडभड भडभड आलं. तेवढी मदत केली माझ्या बाळाने सगळ्या, तुम्ही ते अत्यंत आभारी मी.
पाणी आतमध्ये शिरलं होतं, जनावरांच्या पोट्यामध्ये पाणी शिरलं होतं, तिथे काही थोडं धान्य होतं, ते धान्यसुद्धा म्हणजे त्या ठिकाणी भिजलेलं आहे. पूर आल्याच्या दुसऱ्या दिवशी आपल्या एकनाथ शिंदे साहेबांचे कार्यकर्ते या ठिकाणी आले, त्यांनी आम्हाला मदतीचा हात दिला, म्हणजे काही वस्तू दिल्या, काही किट, जेणेकरून आम्हाला त्या ठिकाणी त्याचं स्वयंपाक वगैरे करून खाता आला, कारण आमचं सगळं भिजलेलं होतं. दसऱ्याच्या निमित्तानं जे काही सेनेचे कार्यकर्ते, जे काही लोक आले, त्यांनी आम्हाला मदत केली, त्याच्यामुळं आम्ही आभारी आहोत, आम्हाला आनंद वाटतोय आणि आमचा दसरा जो आहे तो या ठिकाणी गोड होणार आहे, त्याच्यामुळे आम्ही शिंदे साहेबांचे अत्यंत आभारी आहोत.
जिथं जिथं पूर परिस्थिती आहे, मराठवाडा, विदर्भ, उत्तर महाराष्ट्र, जिकडे जिकडे पूर आहे तिकडच्या आमच्या कार्यकर्त्यांना, पदाधिकाऱ्यांना, शिवसैनिकांना मी इकडे बोलवलं नाही मुंबईमध्ये. मी म्हणून या सर्व कार्यकर्त्यांना, पदाधिकारी.
त्या फोटो दिसतात, फोटोच्या आतलं सामान दिसत नाही. जीवनावश्यक वस्तू, सव्वीस प्रकारच्या जीवनावश्यक वस्तू त्यांना दिल्यात. अगदी गहू, तांदूळ, डाळ, साखर पासून माझ्या लाडक्या बहिणींना साड्यांपासून, ब्लँकेट पासून सगळं दिलंय, सगळं दिलंय. तुम्ही एकतरी बिस्कुटचा पुडा तरी घेऊन गेलात? तेवढा तरी न्यायचा होता, तेवढी तरी दानत दाखवायची होती. पण आमचे फोटो तुम्हाला दिसले. अरे तुमचे फोटो पण लावून आमचे कार्यकर्ते मोठ्या मोठ्या ठिकाणी जल आपत्तीच्या वेळेस मदत करत होते ना, तेव्हा बरं वाटत होतं, चांगलं वाटत होतं. फोटो लावतात कार्यकर्ते, परंतु त्याच्यावर एवढी टीका, एवढी टीका. फोटोग्राफरला काय दिसणार फोटो शिवाय? फोटो दिसणार ना. आणि म्हणून काही लोक गेले, फक्त जाऊन आले नौटंकी करून. आणि पण आम्ही जायच्या अगोदर एकनाथ शिंदे पहिल्या मदतीचे ट्रक गेले, मदत गेली, नंतर हा एकनाथ शिंदे गेला. ही आमची पद्धत आहे. पूरग्रस्त भागामध्ये साथीचे आजार पसरू नये म्हणून स्वच्छता मोहीम घेतली आहे. डॉक्टरांच्या टीम गेल्यात त्या ठिकाणी, डॉक्टर पाठवलेत आपल्या सर्व बळीराजाच्या आरोग्याची तपासणी करायला, त्यांना मदत करायला. काही लोक हात हलवत गेले आणि तोंड वाजवत परत आले आणि आमच्यावर टीका करताय. तुम्हाला काय अधिकार आहे? आणि म्हणून मी एवढंच सांगतो की दौरे यांचे म्हणजे खुद को चाहिए काजू बादाम, पानी में उतरे तो सर्दी जुकाम.